विरोधात असलेले लोक म्हणत होते आम्ही तर नगरसेवक होतो, आम्ही काय करणार नाही. मी इथे दोन तीन वेळा ऐकलं आमच्या आदरणीय आंबेकर ताई की मी आता नगरसेवक नाही, मी कसं देणार पत्र, मी कसं काम करणार. किशोरताई काम करत होती त्या ताकदीने, because आजचा नगरसेवक ईडीला घाबरतोय, आजचा नगरसेवक इन्कम टॅक्सच्या धाडीला घाबरतोय, आजचा नगरसेवक विरोधकांच्या प्रश्नाला घाबरतोय. आणि हे घाबरे घुबरे पण का आलं? बातमीकारचे पत्रकार फक्त किंवा दोन दोन चार ज्या महत्वाच्या चॅनल त्यांना तर चॅनल तर सगळी विकले गेलेले आहेत, जग जाहीर आहे ते सगळं. कारण एकोणीस चॅनल एकदा अदानीचे आणि अंबानीचे आणि सतरा चॅनल ते अदानी आणि अंबानी असे दोघांमध्ये विभागलं गेलेलं आहे. हे कोणाच्याही दारात जाऊन त्याला ठणकावून जेव्हा विचारतो बातमीकारच्या रूपानं, तेव्हा तो माणूस जो वाघ आणि सिंह म्हणून गेंड्याची कातडी घालून पांघरला, वाघाची कातडी घालून पांघरलेला असतो ना, सिंहाची कातडी पांघरलेला आणि कमळाचं लेबल लावून त्या पंखुडींमध्ये अलगदपणे विराजमान झालेला, तोपर्यंत घाबरतो.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकांवरती लागलेलं सर्व राजकीय पक्षांचं लक्ष, राजकीय पुढाऱ्यांचं लक्ष, असाच एक राजकीय विश्लेषणाचा मुंबई महानगरपालिकेच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांच्या विषयाबाबत ही एक आम्ही एक विशेष मुलाखत घेतली आहे. आपल्याबरोबर राजकीय तज्ज्ञ Makrand tasgaokar आहेत. Makrand tasgaokar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत प्रवक्ते देखील आहेत. पण मकरंदजी, ही एक विनंती आहे आपल्याकडे की आपण एक राजकीय पक्षाची आपल्या इंटरव्ह्यू नसून एक तज्ज्ञ म्हणून आपल्याकडे आम्ही या इंटरव्ह्यूला बसलेलो आहे की मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक आहे. हे जे आता नवीन बऱ्याच कालावधीनंतर निवडून येणारे आपले आता हे नगरसेवक आहेत, एक सर्वसामान्य माणसांचा प्रश्न, नगरसेवक कसा असावा?
मी दर्शकांचं आणि बातमीकारच्या पत्रकारांच्या त्याच्या कॅमेरा पाठीमागील टीमचं स्वागत करतो. मला बोलायची संधी दिल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. मुळात लोकशाही पर्वामध्ये आपण एक वेगळी चाहूल आणि पायंडा घालू पाहताय की बाबा राजकीय तज्ज्ञांना, विश्लेषकांना बोलतं करणं. मुळात तुम्ही, मी गेली कित्येक वर्षात तुमचा प्रवास बघतोय बातमीकारचा आणि abhishekshinde तुमचा, की तुम्ही छान पद्धतीने लोकांच्या मध्ये जाऊन लोकांच्या आड असलेल्या म्हणजे मनामध्ये ज्या भावना आहेत, तोंडावरच्या भावना महागाई, बेरोजगारी अमुक येतेच, पण मनातली जी भावना आहे ती पण व्यक्त करताय. मी खरं तर तुमचा आदर करतो, तुमच्या सगळ्या बातम्यांचा आदर करतो. तुमचा जर पॉडकास्टची जर तुमची लिस्ट पाहिली तर तुम्हाला लाईक अँड शेअरमध्ये लोक अंगठेच दाखवतात फक्त, पण शेअर कोण करत नाही. तर ते शेअर करणाऱ्यांना देखील माझी विनंती आहे की बा तुम्ही शेअर करत चला. नुसते अंगठे दाखवून एकमेकांना आपण लहानपणी जसे थम्सअप करतो आणि टाळायचो, तर आज नव्या फेसबुकच्या युगात ते थम्सअप करणं, निळ्या रंगाचं थम्सअप देणं हे सौहार्दाचं लक्षण मानतात. पण नुसतं अंगठे देऊ नका, तर त्यांना शेअर करा, कारण की या मन लावून तयार केलेल्या बातम्या तळागाळाच्या बातम्या आहेत. मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही जी विश्लेषणाची अपेक्षा करताय ते विश्लेषण या चालू घडामोडींचं विश्लेषण आणि लोकशाही ऱ्हासाकडे पोचत असताना पुन्हा नव्या दमाने निवडणुका ज्या होत आहेत, ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यांचं विश्लेषण. आणि मला असं वाटतं की ह्याच माध्यमातून झालेली लोकसभा, झालेली विधानसभा निवडणूक आणि होऊ घातलेली सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यापैकी एक मुंबई महानगरपालिका की जी एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा कमी जास्तच्या ठेवींनी युक्त जी महापालिका आहे, आणि आपल्या महापालिकेकडे त्या अँगलने आपण बघितलं पाहिजे की अशा पद्धतीचं निधी संकलन करणारी जगातली एकमेव महानगरपालिका आहे की ज्या महानगरपालिकेच्या प्रतिनिधित्वामध्ये आधिपत्याखाली आपण राहतो. आपण तुम्ही बातमीकार आणि पूर्ण मुंबई आणि ह्या सगळ्यांमध्येच आपण आपल्या महापालिकेचं खूप वेगवेगळे महत्व आहेत. तर त्या अनुषंगाने आपण एकमेकांना आज बोलूया, तुमच्या दर्शकांना ती माहिती देऊया असं मला वाटतं.
बरोबर. मकरंदजी, आपण एक स्पष्ट वक्ते आहात, आपला अभ्यास दांडगा आहे. आपण राजकारणाकडे, समाजकारणाकडे किंवा लोकप्रतिनिधींकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हा एक व्यापक आहे आणि एक सूक्ष्म बाजू देखील आपण बोलताना मांडता. त्याशिवाय तुम्ही एक उत्कृष्ट वक्ते देखील आहात. कसं बघतोय आता आम्हाला हा प्रश्न मांडायचा आहे की आपल्याला महानगरपालिकेतून निवडून येणारा नगरसेवक कसा असावा? ह्या नगरसेवकाच्या व्यक्तिमत्वावरती पुढे मुंबई महानगरपालिकेची किंवा मुंबईची एक दशा दिशा ठरणार आहे, मुंबईचा विकास ठरणार आहे, मुंबईची क्वालिटी ठरणार आहे, जी डेव्हलप होणार आहे का ऱ्हासाकडे जाणार आहे. म्हणून महानगरपालिकेत निवडून येणारा नगरसेवक हा एक घटक आपल्या समाजात मानला जातो. नुसतं गटर वॉटर मीटर पुरता आपण न बोलता की अजून अनेक बाजू आहेत, प्रत्येक गोष्टीच्या पैलूवरती आपण बोलू. सांगा तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
बघा, पहिल्यांदा नगरसेवक हा कसा असावा हे जाणून घेण्यासाठी आपलं आधी नगर कसं असावं आणि त्या नगर से नगरामधील ज्या समस्या आहेत त्या सेवकाच्या मार्फत आपण ज्या करून घेणार आहोत ते कसं असावं, तर ह्या दोन्ही गोष्टी आपण आधी अभ्यासल्या पाहिजेत. तर तुम्ही जाणता की मुंबई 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 महापालिका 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 मुंबई मालिक महापालिकेची स्थापना तुम्ही पहा, आज जवळजवळ दीडशे वर्षापेक्षा जास्त काळामध्ये मुंबई महापालिकेची स्थापना झालेली आहे. इंग्रजांच्या काळातली महापालिका स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये आपल्याकडे आली, परंतु आज त्याच पद्धतीच्या नियमावली ज्या अठराशे सत्तावन्नच्या इंग्रजांच्या युद्धानंतर ज्याला इंग्रजांनी आपल्यावरती कायदे लादायला सुरुवात केली आणि त्या कायद्यातून आपला बराचसा विकासही झाला, आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नव्याने समजूही पाहिल्या, तर तेच कायदे आजही आपण राबवतोय आणि त्या राबवलेल्या कायद्यांच्या पद्धतीनं जी महापालिका चाललेली आहे, आपली ही जी आता निवडणूक जी होऊ पाहते जी सार्वत्रिक, ज्या अनुषंगाने नगरसेवक कसा असावा हा प्रश्न उपस्थित केलाय, तर नगरसेवक कसा असावा त्याच्या आधी हे नाव कसं आलं ना ह्याच्याकडे आपण गेलं पाहिजे. कारण की हे नाव मुळात नगरपिता अशा पद्धतीनं घेतलं जात होतं आणि त्या वेळेला ज्यावेळेला कम्युनिस्ट लोकांची चळवळ उभी राहत होती, विरुद्ध शिवसेना काम करत होती, मग अमुक झालं तमुक झालं, यामध्ये त्यांनी तो प्रश्न लावून धरला होता.
बरोबर.
कारण कम्युनिस्ट लोक हे कामगारांच्या हितांच्या, लोकशाहीच्या समाजकारणाच्या बाजूनं काम करतात असा त्यांचा आतापर्यंतचा प्रवास आहे. आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी देखील वाढीची गरज होती, शिवसेना वाढीची, त्यावेळेला त्यांनी हा प्रश्न लावून धरला की बाबा नगरपिता ये हमारा हमारे दो दो बाप नहीं हो सकते. त्यांचा हिंदीतला डायलॉग होता, तो ये बाप कौन सा, मेरे घर में जो बाप है वो मेरे लिए काफी है, तो जो मुझे पालन पोषण करता है, और उसके बाद में अगर पालन पोषण करने की समस्या है तो अगर लोकशाही संविधान के मूल्यों के ऊपर चलती है तर आपल्याला तो सेवक पाहिजे. आणि म्हणून नगर पिता मधला पिता रद्द झाला आणि मग सेवक आला आणि तो सेवक आजही आपल्या बरोबर सेवक म्हणून पाहतोय.
हम्म. आणि सेवक आला.
परंतु कालाय तस्मै नमा या ओघाप्रमाणे आजचा नगरसेवक ईडीला घाबरतोय, आजचा नगरसेवक इन्कम टॅक्सच्या धाडीला घाबरतोय, आजचा नगरसेवक विरोधकांच्या प्रश्नाला घाबरतोय. आणि हे घाबरे घुबरे पण का आलं, हे जर टाळलं तर आदर्श नगरसेवक म्हणू शकतो. आणि त्यासाठी त्याने ज्या गोष्टी करायच्या आहेत नगरसेवकाने, काय होतं, पहिल्यांदा आपण मुंबईची जर जडणघडण पाहिली तर आजपासून चारशे साडेचारशे वर्षापूर्वी मुंबईच्या विकासाची पहिली नीव रचली गेलेली आहे. आजही मुंबईमध्ये कित्येक ठिकाणी आपण रिकामे भूभाग म्हणतो जे रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून, डेव्हलपमेंटच्या माध्यमातून होऊ घात आहे. याचा अर्थ आज आपण जे रिडेव्हलपमेंटचं शेड्यूल जे दोन हजार सालाच्या नंतर जे पाहतोय याचा अर्थ लगेच बदलणार नाही, अजून चार अजून जे रिकामे प्लॉट आहेत ते डेव्हलप व्हायचे आहेत, म्हणजे ते डेव्हलप होऊन परत पन्नास शंभर वर्षांनी ते रिडेव्हलप होणार आहेत. याचाच अर्थ मुंबई अजून पुढची कित्येक वर्ष बदलली जाणार आहे, कित्येक वर्ष नव्याने रचली जाणार आहे आणि नव्याने रचल्यानंतर परत रिडेव्हलपमेंट हा विषय आहे. त्यामुळे आपल्या नगरसेवकांनी काय केलं पाहिजे ह्याच्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि आपल्या नागरिकांनी काय केलं पाहिजे तर तो महत्वाचा विषय. कारण आपण नगरसेवक नगरपिता ह्याचं विश्लेषण पाहिलं, परंतु आपल्याला ही कल्पना आहे का नागरिकांची जी सेवा सुविधाची जी काय पायमल्य आहे, ज्याला आपण नागरिकांची सनद म्हणतो, नागरिकांचे अधिकार म्हणतो. बघा आजकाल सगळेच जण everybody can right conscious, nobody can duty conscious झाले.
प्रत्येक जण आपली हक्क मागायला पुढे पुढे धावतो, कर्तव्य बजावताना तुमच्यासारखी बातमीकारची पत्रकार फक्त किंवा दोन दोन चार ज्या महत्वाचे चॅनल आहेत ना, तर चॅनल ते सगळे विकले गेलेले आहेत, जग जाहीर आहे ते सगळं. कारण एकोणीस चॅनल एकदा अदानीचे आणि अंबानीचे आणि सतरा चॅनल ते अदानी आणि अंबानी असे दोघांमध्ये विभागलं गेलेलं आहे. प्रमुख चॅनल तुमच्यासारखी जी गल्ली बोळामध्ये जी काम करणारी पत्रकारितेची होड आहे तीच खऱ्या अर्थानं देशभक्ती टिकून आहे. आणि म्हणून माझ्या बातमीकारच्या भावाला खूप शुभेच्छा आहेत. अभिषेक दादा तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण तुम्ही पण लावून धरलेलं आहे.
धन्यवाद दादा. हो,
ह्या सगळ्या महत्वाच्या मध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की जे डेव्हलपमेंट जे होऊ घातलेलं आहे ना त्यामध्ये आपल्याला प्रमुख काय आहे की नागरिकांचं डेव्हलपमेंट होतंय काय. मग नागरिकांचं डेव्हलपमेंट कसं झालं तुम्ही बघा थोडंसं, तर नागरिकांचं डेव्हलपमेंट नागरिक सेवा म्हणजे सुविधांपुरतं मर्यादित नाही. जर तुम्ही म्हटलात वॉटर गटर मीटर, त्यांच्या ज्या पायाभूत सेवा सुविधा आहेत तुम्ही लक्षात घ्या, इंग्रजांनी ज्याला मुंबईची लोकसंख्या फक्त सतरा लाख होती त्याला मुंबई विकसित करताना जे रोड, त्या रोडच्या खालच्या ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी बांधली होती ती त्यावेळेचा अंदाजित संकल्पित त्यांचा विषय असा होता की सतरा लाख लोकसंख्या असताना त्यांनी पंचावन्न ते ऐंशी लाख लोकसंख्या झाली तरी हे रस्ते, हे ड्रेनेज, हे पिण्याची पाईपलाईन ही पूर्ववत राहील, ती वापरात येईल, एवढा मोठा मास्टर प्लॅन तयार केला गेला होता. आणि आता जर तुम्ही पाहाल तर कॉन्क्रीट एका बाजूने होतं, दुसऱ्या बाजूने खड्डा खोदायला सुरुवात होते. काय तर म्हणे पाईप टाकायचे आहेत, काय तर म्हणे ड्रेनेज टाकायचे आहे, काय तर म्हणे इतर सेवा सुविधा पुरवायच्या आहेत. हा जो बकालपणा आहे ना, तो बकालपणा दूर करणारा आक्रमक माणूस आपल्या नगरसेवक निवडून द्यायचा असेल तर त्याला आधी नगर काय आहे, नगराच्या समस्या काय आहेत, नगराच्या समस्यामध्ये अर्थकारणाची गणित काय आहेत, ज्या अर्थकारणाच्या गणितातून मागणी आणि पुरवठ्याच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये प्रश्नांचा भडीमार करेल, नव्या नव्या क्लुप्त्या जागतिक लेवलच्या अभ्यासातून तो मुंबईकडे एक विकसित शहर, विकसनशील शहर म्हणून बघेल आणि तर या मुंबईचा विकास होणार. बघा आपण एक गोष्ट लक्षात घ्या, नगरसेवक कसा असावा, आपलं साधं आणि सोपं गणित, तो प्रामाणिक असावा, तो लोकांच्या सेवा सुविधांचा उपकर लोकांच्या उपकरणाचा इमारतीचं काम करणार असावा, तो वॉटर गटर मीटर पुरता असावा, तो अमुक असावा, मी तो प्रामाणिक आला आणि करप्ट हा विषय त्यामध्ये आलाच.
तो नॉन करप्टेड असावा. हम्म
पण प्रामाणिकपणे पणामध्ये आहे ना आणखीन एक प्रकार येतो. आपण या कम्युनिस्ट लोकांना बघतो, आपण समाजवादी पिंडातल्या लोकांना बघतो आणि त्यांना गाडून आलेली जी संघटना जी पस्तीस चाळीस वर्ष जी काम करते, आज ह्या ना त्या कारणाने त्या ते आणि आजचे सत्ताधारी विधानसभेतले लोक हातात हात घालून काम करत होते आणि आज ते दोघंही जण एकमेकांना नावं ठेवू पाहत आहेत.
हम्म बरोबर.
मग नावं ठेवू पाहत असताना आपण एक गोष्ट विसरतो का, तो नगरसेवक गेली चार वर्ष नसताना नगरसेवक चार वर्ष नसताना महापालिका चालली आहे कशी, तर त्याचा रचयिता कोण आहे? तर नगर विकास. नगर विकासच्या माध्यमातून खुलेआम पद्धतीने ह्या विभागातली कामं चालली आहेत. आणि आता असं लोकांना वाटू लागलेलं आहे की हे नगरसेवक असावा की नसावा. म्हणजे तुम्ही आणखीन याच्यावरती एक पॉडकास्ट करू शकता, नगरसेवक कसा असावा हे तर आपण उदाहरण देऊ त्या मुलाखतीतून, पण नगरसेवक असावा की नसावा, कारण चार वर्षामध्ये जर लोकांचं काहीच जर नुकसान झालेलं नाही आहे तर तुम्ही हे सत्ताधारी लोक काय असं बिंबवू पाहतायत काय की बाबा इथे नगरसेवक नसला तरी चालतं, आम्ही ती गोष्ट पूर्ण करू शकतो.
नसावा. हम्म. काय अडलंच नाही मुळात, मुळात हा
आणि हाच खरा ज्ञानबाची मेख आहे. अभिजित अभिषेक दादा, काय आहे की आपण वॉटरसाठी जातो महापालिकेकडे, नगरसेवकाकडे, आणि नगरसेवकाकडे जातो, नगरसेवक पत्र देतो आणि आपलं पाण्याची पाईपलाईन, वॉटरची पाईपलाईन, गटरची पाईपलाईन, आपलं मीटर, आपलं रस्ते दुरुस्त होतात.
बरोबर
परंतु तुम्हाला काय कल्पना आहे का, किंवा आपल्याला आपल्या नागरिक शास्त्राच्या पुस्तकांमधून असं काय सांगितलं गेलंय का की नागरिकांची कर्तव्य काय? तर त्या कर्तव्यामध्ये एक प्रमुख गोष्ट अशी आहे अभिषेक दादा की सामान्य माणूस देखील ते पत्र जसं नगरसेवकाला देतो, नगरसेवकाकडून काम करून घेतो, तसंच ते पत्र जर त्यांनी जिल्हा नियोजन विभागामध्ये दिलं, जे राज्य शासनाच्या नगर विकासच्या खात्यात आहे, महापालिकेच्या खात्यात आहे, तर ते जिल्हा नियोजन विभाग ते पत्र आमदाराचं आहे, नगरसेवकाचं आहे, कोणत्या लोकप्रतिनिधीचं आहे हे बघत नाही. त्यांच्याकडे प्रश्न गेला की त्यानुसार त्यांची कारवाई होते. ते इंजिनियर्सला कामाला लावतात, ते इंजिनियर्स त्याच्यावर रोड मॅप बनवतात, रोड मॅप बनवल्यावरती त्याच्यावरती कारवाई होते, बजेटिंग प्रोव्हिजन होतं आणि ती कामाला होतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे सामान्य माणसामध्ये देखील त्या विभागाचा नगरसेवक होण्याची ताकद आहे.
ताकद आहे.
हे आतापर्यंत लपवून ठेवलेलं हे कटकारस्थान आणि हेच लोकशाहीचं मारक कारस्थान आहे. कारण आपल्या भारताच्या लोकशाहीमध्ये असं कुठेच नाहीये. बघा आपला हसं काय माहितीये, नगरसेवक कसा असावा, तर नगरसेवकाला नगराची माहिती असावी, त्याच्या नियमांची माहिती असावी, त्या नियमांच्या माहिती असताना त्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी वरच्या सदनामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये आवाज उठून त्याचा मार्ग काढून, म्हणजे नगरसेवक हा तेही काम करू शकतो, कारण त्याच्या हातामध्ये खूप मोठं आयुध आहे. तुम्हाला माहिती आहे आयुध आहे आणि ती आयुध माहिती असायला आपण स्वप्न पाहतो.
संविधानाने दिलेले
मोदी साहेब स्वप्न पाहतात, अमित शहा स्वप्न पाहतात, भाजपाचे पदाधिकारी स्वप्न पाहतात, इव्हन सगळ्याच पक्षाचे लोक स्वप्न पाहतात की देश महासत्ता झाला पाहिजे. कसा होणार हो महासत्ता? नगरसेवक कसा असावा यामध्ये तो प्रमुख विषय आपला काय असला पाहिजे, तर त्यांच्या अखत्यारीमध्ये शाळा आहेत आणि शाळेच्या पोर्शनमध्ये इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र हा पेपर शंभर मार्कचा येतो, त्यामधला साठ मार्कचा इतिहास, पंचवीस मार्कचा भूगोल आणि पंधरा मार्क नागरिकशास्त्र. आणि त्या नागरिकशास्त्राच्या जोरावरती तुम्ही नागरिकांचं प्रचंड मोठं अस्त्र तयार करून तुम्ही त्याचं शस्त्र बनवून त्या नागरिकांच्या हातामध्ये तुम्ही महासत्ता बनवण्याची संकल्पना करता आणि त्यांचा पेपर असतो पंधरा मार्कचा, पास होतो विद्यार्थी तीन मार्कला.
हम्म.
आणि जर तुम्हाला महासत्ता बनवायचा, नगरसेवक कसा असावा, देशाचा नागरिक कसा असावा ह्याच्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करत असेल तर तो पंधरा मार्कचा नागरिक शास्त्राचा पेपर या नगरसेवकाने शंभर मार्कचा नागरिक शास्त्राचा पेपर केला पाहिजे, ज्याच्यामुळे संविधान घराघरात जाईल. बालवयामध्ये ते ज्यावेळेला गेलं तर त्याचे हक्क आणि कर्तव्य समजतील. नगरसेवक कसा असावा तर हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून आपल्या मनातलं ओळखून त्याने ते प्रश्न या सगळ्या सदन सदनांकडे मांडून संविधानाची मूल्य जपणारा असावा.
बरोबर आहे मकरंद दादा. एक जुनी आठवण आली, मगाशी आपण इंग्रजांचा आणि स्वातंत्र्यपूर्व काळाचा देखील उल्लेख केलात. East India Company E I C ने मेयर कोर्ट हे त्यावेळेला एस्टॅब्लिश केलेलं. त्यांचे नऊ नगरसेवक होते मुंबईसाठी, त्याच्यातले दोन भारतीय होते आणि सात कंपल्सरी ते विदेशी ब्रिटिशच असावेत आणि त्यांना एक अधिकार लिमिटेड होते. मग मेयर कोर्टात हेअरिंग चालायच्या, न्यायनिवाडा केला जायचा. मग त्यांच्यात ते टग ऑफ वॉर आणि ते गव्हर्नर अँड जनरल, तो सगळा इतिहास झाला. तिथून ही महानगरपालिका तिथून एस्टॅब्लिश होत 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 आज दोनशे सत्तावीस नगरसेवक आपले, बरोबर ना?
हो.
हा, महानगरपालिकेत. आता हा इथपर्यंतचा प्रवास आहे. आपण ज्या पद्धतीने उल्लेख केलात, तुम्हाला नाही वाटत का ज्या पद्धतीने आपण म्हणतो की बघा आता हे सर्वसामान्य आता कुजबूज असते लोकांची, आता हा नगरसेवक निवडून आला की पाच वर्षात ह्याची भरभराटी होणार, हा करोडोपती होणार, ह्याच्या गाड्या येणार, ह्यांचे रिसॉर्ट्स होणार, ह्यांचे बंगले होणार, ह्यांचं सगळं होणार. जनता आहे तशीच आहे, त्रस्त आहे, व्यस्त आहे, कधी कधी मस्त पण आहे. तुम्हाला नाही वाटत लोकांची पण चूक आहे की एखादा एक्स वाय झेड व्यक्ती आहे की जो प्रामाणिकपणे काम करणार आहे आणि त्याच्या त्याचा प्रामाणिकपणा हा लोकांना माहिती आहे की नाही हा माणूस जेन्युइन आहे, तर ह्यांच्याकडून ह्याच्याकडे पैसे नाहीत वाटायला म्हणून हा पडला जातो. मग त्यावेळेला माणसं पक्ष किंवा पैसा ह्या म्हणजे बघा, जसा समाज तसा नेता, नेता तसा समाज, हे एक समीकरण आहे. आणि पैशासाठी सत्ता आणि सत्तेसाठी पैसा हे देखील समीकरण लागू झाले. कुठेतरी लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे, नाही वाटत तुम्हाला?
नाही, म्हणूनच मी तुम्हाला संविधानिक मूल्यावरती आणि नागरिक शास्त्राच्या पेपरवरती आलो. पंधरा मार्कचा पेपर आणि तीन मार्कला पास, काय देश महासत्ता बनणार? म्हणून देशाच्या नागरिकांना देखील एक सवय लावली पाहिजे आणि ती शंभर मार्कच्या पेपरची असली पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्ही कमीत कमी पस्तीस मार्क मिळवण्यास तरी अभ्यास कराल आणि तुम्ही पस्तीस टक्के तरी साक्षर व्हाल संविधानिक मूल्याच्या, महानगरपालिकेच्या नियमांच्या, राज्य शासनाच्या नियमाच्या, केंद्र शासनाच्या नियमाच्या. आणि मुळात संविधानच तुम्हाला संविधानिक मूल्यच जपू दिली जात नाहीत, जेणेकरून तुम्ही साक्षर झालात, संविधान साक्षर झालात, तुमच्या कर्तव्यांचे साक्षर झालात, हक्काचे साक्षर झालात तर देश खऱ्या अर्थानं प्रगल्भ होईल. आणि तिथे माती मा, माशी शिंकलेली आहे या नगरसेवकांच्या भ्रष्टाचाराच्या पायामुळाशी. बघा, तुम्हाला मी एक स्पष्टपणे सांगतो, तुम्ही संकेत विचारतात म्हणून तुम्हाला सांगतो, महानगरपालिका आपल्याकडे एक रिसोर्सेस प्रोव्हाइड करणाऱ्या एजन्सीज आहेत, त्यापैकी एक म्हाडा आहे, त्यापैकी एक महानगरपालिका आहे, त्यापैकी एक पीडब्ल्यूडी आहे आणि महसूलच्या विविध अंगाने वेगवेगळ्या सोर्सेसनी कामं केली जातात.
बरोबर. हो. बरोबर.
आणि या सगळ्या लोकांना पीडब्ल्यूडी रजिस्ट्रेशन, म्हाडाचं रजिस्ट्रेशन आणि महापालिकेचं रजिस्ट्रेशन असं सक्तीचं आहे. आता ह्या सक्तीमध्ये तुम्हाला काही कल्पना आहे का, महापालिकेची एक फाईल पास करायला किती रुपये लागतात, म्हाडाची एक फाईल पास करायला किती रुपये लागतात, महा पीडब्ल्यूडी एक फाईल पास करायला किती रुपये लागतात? हा जो पैशाचा जो खेळ आहे त्या खेळाचं गणित हे नागरिकांशी अवलंबून आहे आणि नागरिकांचं गणित त्या खेळाशी अवलंबून आहे. आपल्या नागरिकांच्या सेवा सुविधा पुरवण्याच्या नादात आपल्याला नगरसेवकाने अशी भुरळ घातलेली आहे. बघा, आपला नागरिक खूप कष्टकरी कामकरी लोक या आपल्या मुंबईमध्ये राहतात आणि मुंबई त्यांनी नटवलेली आहे, व्यापाऱ्यांनी नटवलेली आहे, अर्थकारणाची गणित करून ते देखील स्वतः नटलेले आहेत. पण त्याचबरोबर ज्या मुंबईच्या कष्टकऱ्यांनी मुंबई नटवली अजून ते कष्ट करीत आहेत. तर ह्याचं कारण काय तुम्हाला मी एक विस्तृतपणे सांगतो. बघा, आपण काबड कष्ट करून आपलं दिनचर्या आखतो, तेवढ्या पुरतच जगतो, एकदम systematic, typical lower middle class mentality. Okay, आता ह्या मेंटॅलिटीमध्ये सण आला, आपलं घरचं बघायचं की सण साजरा करायचा. आपण सण साजरा करायला ज्या उत्साहात बाहेर पडतो, मग येत अरे ह्याच्याकडून वर्गणी, त्याच्याकडून देणगी, त्याच्याकडून गेट, त्याच्याकडून स्टेज, त्याच्याकडून ऑर्केस्ट्रा, असं करतो. बघा ना, आपले जेवढे उत्सव आहे प्रत्येक जण नगरसेवकाकडे जातो, त्यांच्याकडे पैशाची मागणी करतो की नाही करत, आमदाराकडे मागणी करतो की नाही करत.
चुकीचं आहे ना पण.
हे पैसे ते लोक आणतात कुठून याचा आपण तेव्हा विचार करतो. याचं मूळ आहे ना संविधानिक मूल्यामध्ये. का माहितीये तुम्हाला, ते लोक मत आहे ना तुमचं, जे डॉक्टर आंबेडकरांनी भारतातल्या स्त्रियांना, भारतातल्या दलितांना, भारतातल्या पुरुषाला, सगळ्या सवर्णांना जे मताचा अधिकार दिला. आधी मत कसं होतं, इंग्रजांच्या काळात ग्रॅज्युएट असेल तरच मत. जो सरसकट अधिकार दिला ना त्या मताचा तुम्ही दान करता. तुम्हाला काय शब्द प्रयोग रूढ आहे, ए मतदान केलंस का? व्हाय आज पत्रकारांनी शपथ घ्या, तुम्ही सांगा तुम्ही मत दान करू नका, कारण तुम्ही ज्यावेळी ते दान करता, आपण धार्मिक आस्तिक भावनेने जेव्हा एका मंदिरात जाऊन ती गोष्ट दान करतो, तर त्या दानाचा विनियोग काय होतो याचा आपण पाठपुरावा घेत नाही, आपण डोळे बंद करतो. आणि तिथे बसलेला जो पुंजीवादी जो समाजाचा माणूस आहे तो त्या दानाचा विनियोग कसा करतोय जगात आजपर्यंत कोणालाही कळलं नाही. आणि जो त्याचा मागोवा घेतो त्याचा कलबुर्गी होतो, त्याचा पानसरे होतो, त्याचा दाभोळकर होतो, त्याचा अय्यर होतो, त्याचा रुक्मिणी बास होतो. आलं का लक्षात? त्यामुळे तुम्ही तो आधी सिस्टीम जर समजून घेतली, नगरसेवक कसा असावा या अनुषंगाने, तर तुम्ही ते दान न करता ते मताचा अधिकार बजावा.
अधिकार जेव्हा बजावायची वेळ येते ना, ऑटोमॅटिक तुमच्यामध्ये शिक्षणाच्या मुळे आलेलं शेरणीचं दूध तुम्हाला गुरगुरायला लागतं. जसं आज एक पत्रकार abhishekshinde कोणाच्याही दारात जाऊन त्याला ठणकावून जेव्हा विचारतो बातमीकारच्या रूपानं, तेव्हा तो माणूस जो वाघ आणि सिंह म्हणून गेंड्याची कातडी घालून पांघरला, वाघाची कातडी घालून पांघरलेला असतो ना, सिंहाची कातडी पांघरलेला आणि कमळाचं लेबल लावून त्या पंखुडींमध्ये अलगदपणे विराजमान झालेला, तोपर्यंत घाबरतो, लगेच तो आता टाळ्यावर येतो. हे सुशिक्षित माणूस आहे, हा संविधानिक मूल्य जपणार आहे, हा दान करा त्याला विरोध करतोय, अधिकार बजावायला मागतोय, म्हणजे ये बंदे में दम है. आणि तशा पद्धतीचा अधिकार बजावणाऱ्यांची संख्या जेव्हा वाढेल, देणगी घेण्याला जाताना तो पैसे कुठून आणतो याची विचारणा जेव्हा होईल. बघा मी तुम्हाला सांगतो अजून एक प्रकार ह्याच्यामध्ये, आता आपण फक्त नगरसेवक कसा असावा त्यांना टार्गेट करतोय, तर तुम्हाला माहिती आहे या राजकारणामध्ये ज्या पीडब्ल्यूडी फाईल अठ्ठावीस ते तीस टक्के, म्हाडाची फाईल चाळीस ते पंचेचाळीस टक्के, बीएमसीची फाईल पस्तीस ते चाळीस टक्के घेऊनच पास केली जाते. म्हणजे शंभर टक्क्याचा निधी देणार, पस्तीस चाळीस टक्के ह्या सगळ्यांना वाटायला जाणार. ह्या वाटलेल्यामुळे नगरसेवकांच्या वाट्याला, आमदारांच्या वाट्याला, खासदारांच्या वाट्याला काहीतरी पंधरा वीस टक्के येणार. ते येणार नाही येणार ह्या विषयाला धरून आपली माणसं तिथे जाऊन ते पैसे तसे डायव्हर्ट होतात. म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार यांचे पैसे आपल्याला हे वाटपामध्ये, पिकनिकमध्ये, मैतामध्ये, त्यांच्या पूजेमध्ये, महाप्रसादामध्ये, भंडाऱ्यामध्ये, गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये किंवा आणखीन कोणत्या कोणत्या उत्सवामध्ये दिसून येतात, ते पैसे त्यांनी घेतलेले. परंतु त्याच्या पलीकडे जो पंचवीस तीस टक्क्याचा जो गट आहे की ते पैसे कमवणारे लोक आहेत, ते कधी तुम्हाला पैसे वाटताना दिसतात का?
नाही, ते गप
मग हे जे ब्युरोक्रेसी आहेत ह्यांच्याकडे आलेला जो पैसा आहे त्या पैशाचा हिशोब पण त्या नागरिकांनी विचारणं गरजेचं आहे, ते लोकप्रतिनिधी विचारू शकत नाहीत.
नाही.
कारण नागरिकांमध्ये सनदशीर पद्धतीने लोकशाहीच्या मूल्याने मताचा अधिकार बजावण्याची जी पॉवर दिलेली आहे, ज्याप्रमाणे नगरसेवक नसताना पण चार पाच वर्ष, तीन चार वर्ष आपली महापालिका चालली, त्यावेळेला जे सामान्य पद्धतीने जे पत्रव्यवहार होऊन जे काही फंड येत होते आणि ही जी कामं करत होती, मग विरोधात असलेले लोक म्हणत होते आम्ही तर नगरसेवक होतो, आम्ही काय करणार नाही. मी इथे दोन तीन वेळा ऐकलं आमच्या आदरणीय आंबेकर ताई की मी आता नगरसेवक नाही, मी कसं देणार पत्र, मी कसं काम करणार. किशोरताई काम करत होती त्या ताकदीने, because ती वेल एज्युकेटेड आहे, त्याला नागरिकांच्या सनदीची माहिती आहे, महापौर राहिलेली आहे, ही पण महापौर राहिलेली आहे. परंतु तुमच्याकडे एक उर्मी लागते, ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा प्रत्येक नगर सेवाकडे असावी, अभ्यासूपणा असावा आणि नागरिक समस्यांची जाण असावी, ज्याच्यामुळे तुम्हाला ते कळतं. आणि हा जो मतदान आणि मतदान अधिकारचा विषय आहे त्याची विचारण्याची जाब येते आणि ते विचारण्याची जेव्हा जाब येते ना त्यावेळेला तो कार्यकर्ता जो उद्याचा नगरसेवक झालेला असतो तो ना वाघासारखा डरकाळी फोडतो. सामान्य माणूसही ती डरकाळी फोडू शकतो, पण संविधान साक्षर, नियमावली साक्षर, सगळ्या नियमांचा अंतर्भूत करून त्या मूल्यमापनामध्ये जगणारा, संविधान वरती जगणारा, नियमांवरती जगणारा नगरसेवक असा आणि तोच नगरसेवक उद्याचा आदर्श घडवू शकतो. तो जर पैसेच त्याने घेतले नाहीत तर कामाचा दर्जा वाढणार. ठोकून जर काम त्यांनी करून घेतलं त्याच्यामुळे हा तर वाटतोय नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पण जे न वाटणारे लोक आहेत त्यांचं जे फावत चाललेलं आहे ते लोक मग तुम्हाला ईडीच्या माध्यमातून, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, पण तेच वाटता दाखवतात ना. नगरसेवक जो सामान्य कार्यकर्ता चाळीत राहतो, आमदार जो चाळीत राहतो, तो बंगल्यावर जाताना ते ज्या छुप्या मार्गाचे जे काही सगळे ब्रॅकेट्स आहेत, ती जी काही लिंक आहे ती कोणाच्या मार्फत होते? ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत ती होते. आणि आमच्या सामान्य कार्यकर्ता जो उद्याचा नगरसेवक होतो, उद्याचा आमदार होतो, उद्याचा खासदार होतो, त्याला हे लोक कैचीत पकडतात, जाळ्यात पकडतात. आणि हे जाळं तोडण्याची ताकद एक तर संविधानामध्ये आणि पत्रकारितेतल्या मूल्यामध्ये. आणि म्हणून नगरसेवक कसा असावा तर तो एक उत्तम पत्रकार असावा, उत्तम शोध पत्रकारितेचा त्याच्यामध्ये मापदंड असावा आणि तो ह्या सगळ्या लोकांना वेठीस धरून सामान्य नागरिकाच्या प्रत्येक प्रश्नाला हिरिरीने लोकांसमोर मांडणारा, प्रशासनासमोर मांडणारा आणि लोक कधी नसतानाही आपण प्रशासनाकडे जाऊन ते लोकांचं काम करून देणारा तो आदर्श कार्यकर्ता असावा.
बरोबर. मकरंदजी, आपण देखील पत्रकार आहात. युवा सत्ता टाइम्स न्यूज ट्वेंटी फोर या नावाने तुमची ऑर्गनायझेशन चालते. असो मकरंदजी, हा एक विषय बघा, आता ही मतं पंधराशे पंधराशे रुपये भाव चालतो काय बाबा, म्हणजे आता ह्याचा हा मतांचा बाजार, जनतेची पण चूक आहे, लोकांची पण चूक आहे, अपेक्षा कशाला करता? पिकनिकला जायचंय, माझी पंधरा पोरं आहेत, ती तुम्हाला मतदान करतील, साहेब माझं हे ते. कधी कधी माजी नगरसेवक सांगतात, अरे आम्हाला तर नुसता बळीचा बकरा बनवतात, कोंबडी बनवून टाकली या लोकांनी अक्षरशः. कोणी येतं पैसे मागतं, कोणी येतं पैसे मागतं, माझ्या खिशात पन्नास मत आहेत, माझ्या खिशात शंभर मत आहेत. नंतर मग त्या नगरसेवकांना शिव्या घालायच्या, मग भ्रष्टाचाराच्या नावाने शिव्या घालायच्या. ह्या सगळ्या गोष्टी सर्रास राजरोसपणे चाललेल्याच आहेत. असो, पण या माध्यमातून तुमच्या आपल्या ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून, इंटरव्ह्यूच्या माध्यमातून लोक काहीतरी लोकांचं मानसिक प्रबोधन होईल ही एक अपेक्षा होती. हे Makrand Tasgaokar होते. हा विषय सडेतोडपणे आतला बाहेरचा जसा आहे तसा जेन्युइनली मांडायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.